अंबरनाथमधील सामाजिक कार्यकर्ते संतोष शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमधील विविध ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले अंबरनाथमधील पश्चिम भागातील नाका कामगारांनी संतोष शिंदे यांचा वाढदिवस स्वतःहून साजरा केला कामगारांच्या हितासाठी आणि त्यांच्या प्रत्येक वेळी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून नाका कामगारांनी स्वेच्छेने त्यांचा वाढदिवस साजरा केला कामगार बंधूंचे प्रेम बघून संतोष शिंदे भावूक झालेले दिसले कामगारांनी आपल्या रोजच्या संघर्षमय असलेल्या जीवनात व्यस्त असूनही माझा वाढदिवस साजरा केला मी शतशहा त्यांचे आभार मानतो असे संतोष शिंदे यांनी यावेळी सांगितले वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या परिसरातील नागरिकांसाठी छाया हॉस्पिटलच्या सहयोगाने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते तसेच परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप केले दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची देऊन त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या संतोष शिंदे यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवले जातात आणि यापुढेही असे सामाजिक कार्य सतत राहील असे आश्वासन संतोष शिंदे यांनी दिले आज मला वाढदिवस दरवर्षी वाढदिवसाच्या निगडित असलेले आज सकाळी आम्ही आमच्या अंबरात कामगार नाका आहे आहेत जे आपले कामगार आहेत त्यांच्याच बरोबर मी हा माझा वाढदिवस साजरा केला त्यांच्या त्यां त्यांनी माझ्याआधी एक मोठा केक आणला होता त्या केक आपण मला खरंच भरून आलं की आज एवढ्या छोट्या छोट्या त्यांच्या धावपळीच्या जगात आणि धावपळीच्या जीवनात त्यांनी माझा दिवस साजरा केला माझा दिवस लक्षात ठेवून मला आवर्जून आमंत्रण करून त्यांनी सगळी तयारी केली याबद्दल त्यांचं मी खूप खूप धन्यवाद म्हणेन त्याच्यानंतर अंबरनाथमध्ये आपल्या चालते इथे जे बेगर आश्रम आहे तिथून त्या सर्व पालकांना मी भेट दिली त्या पालकांच्या बरोबर दुपारचं दुपारचं जेवणाची सोय करून त्यांच्यावर दुपारच्या जेवणाचा एक आनंद घेतला किंवा त्यांच्याबरोबर तो दिवे घालवला आपल्या छाया हॉस्पिटल त्याच्यामध्ये गोरगरीबच्या लोकांसाठी त्या हॉस्पिटल सस दरवेळी सज्ज असतं आपल्या जर वर्षातनं काही ज्या काही थोडंफार आपला हातभार लावता येतो आज मी छोटं मोठं कार्य करून त्यांच्याशी भेट घालून त्यांच्या हितगुण करून त्यांचं मन मोकळं केलं आणि त्याच्यानंतर माझ्या दुपार सकाळचा सत्र हे केला आत्ता ऑफिसमध्ये मी माझ्या विभागातले माझ्या एरियातले किंवा अमराथमधले जे दहावी बारावी उत्तर झालेले गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा एक सत्कार करणार आहे खास करून स्कूल बॅगून आम्ही त्यांचा सत्कार करणार आहे त्यांच्या पुढील भवि आयुष्यासाठी आम्ही त्याच्या त्यांना शुभेच्छा देणार आहे आणि ही शाश्वती देणार आहे की दहावी बारावी नंतर जे काही सहकार्य या भावाकडनं लागेल हे कायम करण्यासाठी मी सदैव तत्पर राहील